आदिवासी जय जोहार. विश्व आदिवासी गौरव दिनानिमित्त याही वर्षी आपण रक्तदान शिबिर यावर्षी आयोजित केलेले होते. तर या रक्तदान शिबिरमध्ये रेकॉर्ड ब्रेक असा विक्रम झालेला आहे. या रक्तदान शिबिरमध्ये आतापर्यंत नंदुरबार तालुक्या जिल्ह्यामध्ये न जमलेला असा विक्रम म्हणजे तीनशे साठ रक्तदात्यांनी आज आपल्या धडगाव तालुक्यात रक्तदान केलेलं आहे. रक्तदान करणे हे खूप गरजेचं आहे आणि त्यातच विश्व आदिवासी गौरव दिन उत्सव समिती यांच्या अथक परिश्रमानिमित्त गेले कमीत कमी दहा दिवसापासून कमिटी पूर्ण या बाबतीत पूर्ण प्रचार प्रसिद्धी करत होती. तर ह्याच प्रचार प्रसिद्धीचं फळ म्हणजे आज धडगाव तालुक्यात तीनशे साठ रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि हा एक नंदुरबार जिल्ह्यासाठी आज एक रेकॉर्डच मानावा लागेल. आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यात कुठेही तीनशे साठ असे रक्तदान झालेले नव्हते. तर आम्ही पूर्ण उत्सव समितीचं एक अभिनंदन करतो. तसेच सिव्हिल ची ब्लड बँक आहे त्यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी खूप परिश्रम घेतले. त्यातच आपली जनसेवा ब्लड बँक आहे त्यांनी सुद्धा ह्यात परिश्रम घेतले, त्यांचं पण अभिनंदन करतो. आणि रेकॉर्ड ब्रेक असे तीनशे साठ रक्तदाते झाले आणि त्या रक्तदात्यांचं पण अभिनंदन करतो की त्या रक्तदात्यांनी एक अनमोल असा जीव वाचवण्यासाठी आज आपला अमूल्य वेळ देऊन आज रक्तदान केले, त्यांचं खूप खूप धन्यवाद.